अबोली या मालिकेच्या पाच जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे आता परशुला आता जन्मठेपेची म्हणजेच फाशीची शिक्षा आता कोर्टामध्ये जजसाहेब सुनावण्यात येते. आता इकडे आता जजसाहेबांना जजसाहेब आता देशपांडेला म्हणत असतात की देशपांडे सरांनी काहीही केलेलं नाही आणि त्यांच्यावर जे काही आरोप लागलेले होते म्हणजेच त्यांना आता निर्दोष ह्या कोर्टामधून मुक्तता देण्यात येते आणि त्यांनी काहीही केलं नसून त्यांना निर्दोष मुक्तता देऊन त्यांना सोडण्यात येते असं म्हणून आता देशपांडे आता तिथे देशपांडेची कोर्टामधून सुटका होते. तरच आता ज जज तेव्हाच आता म्हणतात की परशुनेच हा खून केलेला असून त्याला जन्म जन्मभराची म्हणजे कायमची त्याला फाशीची शिक्षा सुनावण्यात येते असं म्हणून आता परशुला फाशीची शिक्षा देण्यात येते. आता इकडे आता जेव्हा देशपांडे बाहेर येतात तेव्हा ते आता अबोलीला म्हणत असतात की अबोली तू हरली आणि हा खून मीच केलेला आहे आणि खरा खून हा मीच केलेला आहे, पण तू ही केस हरली आणि तू कायमची हरली आणि तुझ्या हातातून तुझी केसही गेली आणि तुझा काळा कोटही गेला असं म्हणून आता देशपांडे तिला चांगलं सुनवत असतात. इकडे आता अबोली देशपांडेला म्हणत असतात की माझ्या हातातून माझा काळा कोट गेलेला असून पण माझी लढण्याची जिद्द ही अजूनही गेलेली नाही असं म्हणून आता अबोली त्याला चॅलेंज देऊन टाकते. आता मित्रांनो तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार. आता अबोलीने आता देशपांडेला चांगलं चॅलेंज दिलेलं आहे, तर आता अबोलीच्या हातामधून काळा कोट तिचा गेलेला असून पण आता अबोली ही केस कशी काय जिंकणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा अबोली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.